नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर हे नवीन कस्टमर आहे, त्यांनी माझ्याकडून एक ब्लाऊज शिवून घेतला साधा, तो खूप छान बसला त्यांना, फिटिंग अतिशय आवडलं. पण हा जो ब्लाऊज आहे ना, हा त्यांनी कुठून तरी शिवून घेतलेला अगोदर आणि ह्याचा गळा त्या टेलरनी खूप मोठा केलेला आहे. तर त्या म्हटल्या तुम्ही हा गळा कमी करू शकता का? तर मैत्रिणींनो, मोठा झालेला गळा कसा कमी करायचा आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे बघू शकता, त्यांनी ह्या असं कापड दिलेलं आहे. तर मी असे दोन तुकडे असे जॉईंट केलेले आणि ह्याच्यापासून आज आपण खूप सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. आणि लेस पण त्यांनीच दिलेली आहे आणि ही लेस लावून अशी सुंदर अशी डिझाईन, जो डीप गळा झालेला आहे, कारण त्या बारीक आहेत आणि त्यामुळे साईडला खूप मोठा डीप गळा झाल्यामुळं पसरल्यामुळे तो अजिबात चांगला दिसत नाहीये आणि त्यांना असा छानसा पण लहानसा आणि छान डिझाईन असलेला गळा तयार करून हवाय. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला ही डिझाईन मी कशी तयार करायची हे दाखवणार आहे. तर चला करूया सुरुवात. तर मैत्रिणींनो, हे बघा, मी असं कापड लावून घेतलेलं आहे व्यवस्थित, दोन्ही साईडला सेम अंतर ठेवून अशा पिन्स लावून घेतलेल्या आहेत साईडला आणि इथं असं क्रॉसमध्ये घेतलेला आहे, इथं असं क्रॉसमध्ये घेतलेलं आहे, दोन्हीचंही अंतर सेम ठेवलेलं आहे. तर चला आपण आता स्टिचिंग करून घेऊयात. सेम मॅचिंगचा असा दोरा लावा, कारण कलर थोडा जरी चेंज झाला तरी ते चांगलं नाही दिसणार. तर शिस्तीत असं एकसारखं टीप मारून घ्या. थोडासा तयार गळा असल्यामुळे थोडंसं ते मारताना थोडंसं अवघड जाते, पण थोडं शिस्तीत शिस्तीत तुम्ही मारू शकता. कुठेही झोळ येऊन देऊ नका, प्लेन आणि सुपेरियर असं छान दिसू देत. तर हे बघू शकता, व्यवस्थित असं झालेलं आहे. आता टीप मारून आपण आपलं आता ह्याच्यावरनं आपल्याला लेस लावायची आहे. तर हे बघा, ही अशी खूप छान त्यांनी लेस आणून दिलेली आहे. तर ही आपण अशी लावून घेऊयात. तर इथं असं थोडंसं बारीक फोल्ड करूयात आणि टीप मारून घेऊयात.
इथं पण असं शेवटी फोल्ड करून घ्या. ज्यावेळेस लेस मारून शेवट येतो लेसचा त्यावेळेस तिथं लॉक करून घ्या व्यवस्थित. तर हे बघू शकता अशी छान अशी लेस लावून झालेली ह्या साईडला. आता ह्या साईडला आपण लावून घेऊया. थोडंसं आपल्याला हे जे काम आहे ना थोडं शिस्तीतच करावं लागतं, कारण आपण ज्यावेळेस तयार गळा करतो त्यावेळेस एवढं हे जात नाही, पण जो तयार गळा आहे त्याला हे करायचं म्हटलं की थोडं शिस्तीतच करावं लागतं. इथंही आपण असं बारीकसं फोल्ड करून घेऊया. तर आता ह्या पिन्स काढून ठेवूयात आपण. हा गळा भरपूरच मोठा होता, म्हणजे प्रमाणाच्या बाहेरच खूप मोठा केला होता ते टेलरनी, आणि त्यामुळं त्यांना ते अजिबातच अनकम्फर्टेबल वाटत होतं त्यांना, त्यामुळं त्यांनी हे असं करायचं सुचवलं.
तर बघू शकता तुम्ही किती छान असा गळा तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं जो डीप गळा झालेला आहे त्याला तुम्ही असं चेंजेस करू शकता आणि अशा पद्धतीनं तुम्ही लुक देऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.